अभिनेत्रीने घेतली मालिकेतून एक्झिट, नवीन अभिनेत्री आल्याची बातमी आली समोर. आई कुठे काय करते ही मराठी टेलिव्हिजनवरील गाजलेल्या मालिकांपैकी एक आहे. या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. मालिकेतील अरुंधतीचं प्रेक्षकांना जेवढं कौतुक वाटायचं तेवढीच त्यांना अनिरुद्धवर प्रेम करणारी संजनाही भावली होती. मालिकेत रुपाली भोसले ही संजनाची भूमिका साकारत होती. पण त्याआधी ही भूमिका अभिनेत्री deepali pansare साकारत होती. मात्र अचानक दीपालीने मालिकेतून एक्झिट घेतली. यामागचं कारण तिने स्पष्ट केले आहे. दीपालीने नुकतीच एका मुलाखतीत प्रेग्नन्सी ब्रेकच्या नंतर आई कुठे काय करते ही तिची पहिलीच मालिका होती आणि ती तिची भूमिका चांगल्या पद्धतीने करत होती. पण जेव्हा कोविड आला त्यामुळे तिच्या मुलीला कोविड झाला होता आणि तिच्या उपचारासाठी तिला परदेशी जावं लागलं. त्यामुळे तिने मालिकेतून एक्झिट घेतली होती. मालिकेचं नाव होतं आई कुठे काय करते आणि आई आपल्या मुलासाठी काही करू शकते म्हणून तिने ही सिरियल सोडली होती. नंतर नवीन अभिनेत्रीने मालिकेत एंट्री घेतली होती. तुम्हाला कोणती संजना जास्त आवडत होती कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.